त्या बाबाजी रामचंद्र काळेंच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व मान्यवर, शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय सचिन भाऊ आहिर आणि आपण या स्वाभिमानी लढ्यामध्ये बाबाजी काळेंना आणि महाविकास आघाडीला विशेष करून महाराष्ट्र राज्याच्या जाणत्या नेत्याला ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले माझे खेड तालुक्यातील मतदार बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये एक स्वाभिमानाची निवडणूक लढत असताना व्यासपीठावरती सर्व पक्षाचे मान्यवर मंडळी उपस्थित राहत आहेत आणि हे राहत असताना अनेक मंडळी पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी देत आहेत. बाबाजी काळेंचा विजय हा निश्चित झालेला आहे, ते या ठिकाणी निवडून देखील आलेले आहेत. पण आमदाराचं कर्तव्य जे असतं, आमदार या तालुक्याचा पालक असतो, त्या ठिकाणी त्यांनी पालक म्हणून न काम करता सेवक म्हणून काम केलं पाहिजे. आणि या भावनेतून या तालुक्यामध्ये अनेक आमदारांनी कामं केलेली आहेत. आदरणीय पवार साहेबांनी या तालुक्याचं भवितव्य लक्षात ठेवून खऱ्या अर्थाने तीन बंधारे या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. मग तो कळमोडीचा बंधारा असेल, चासकमानचा बंधारा असेल, भामा आसखेडचा बंधारा असेल, मोठी धरणं त्या ठिकाणी देत असताना या तालुक्यातल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी एम I D C देखील दिलेली आहे. भीमा, भामा, आरळा, कुंडला आणि सुधा नदीवरती अनेक केटीवर बंधारे देखील त्या ठिकाणी साहेबांनी दिले आहेत. पण पंधरा ते वीस वर्षामध्ये या धरणांच्या पोटचाऱ्यांचं काम असेल, कॅनलच्या कामाचं अस्तरीकरण असेल, किंबहुना या तालुक्यातल्या कडद्यापासनं साबळेवाडीपर्यंतच्या शेतकऱ्याला हक्काचं पाणी असेल, ते मात्र त्या ठिकाणी राहिलेला पंधरा वर्षातला प्रश्न या ठिकाणी विद्यमान आमदारांनी प्रलंबित ठेवला आहे. आणि मला काल परवाच मोहितेवाडीच्या शेतकऱ्यांचा फोन आला, चारच दिवस झालेत, डिवाय पाच आणि डिवाय सहाला पाणी सोडा. कायम आपल्याला उपकाराच्या ओझ्यामध्ये ठेवलं आहे मित्रांनो, आणि तुमचे पंधरा वर्ष प्रश्न त्या ठिकाणी सुटलेले नाही आहेत.
वरोडे, वापगाव, जरेवाडी वरची गावं, या दहा गावांना, सात गावांना त्या ठिकाणी टंचाईग्रस्त म्हणून दरवर्षी टँकरनी पाणी चालू आहे. पण कळमोडी धरणावरनं वरोडे, वापगाव उपसा जलसिंचन योजना गेल्या पंधरा ते वीस वर्षात त्या ठिकाणी झालेली नाहीये. एम I D सीमध्ये आमचा तरुण बेरोजगार त्या ठिकाणी जातो, आधार कार्ड खेड तालुक्याचं पाहतो आणि आधार कार्ड खेड तालुक्याचं ज्यावेळेस तो गेटवरती देतो त्याला गेटवरनं एम I D सीचे अधिकारी हुसकून लावतात. त्याच्यासाठी फोन करायची ताकद पंधरा वर्षात वीस वर्षात झाली नाही, पण काही एम I D सीची कामं असतील, भंगार असेल तर ते गोळा करण्यासाठी बाकी दम दिला जातो, गेट अडवलं जातं. स्वाभिमानाने राहणारा खेड तालुक्यातील शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून कायम तुम्हाला न्याय देत आलाय, पण या शेतकऱ्यासाठी कुठलं कोल्ड स्टोअर झालं नाही, शाश्वत मालाची हमी दिली गेली नाही, त्या ठिकाणी शेतकऱ्याला स्वाभिमानाने त्या ठिकाणी वागवलं नाही आणि अडत्यांना देखील वागवलं नाही. त्यामुळं सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विद्यमान संचालकांनी निर्णय घेतला आणि या तालुक्याला कलाटणी देण्याचा ऐतिहासिक निर्णय झाला. आज मला खऱ्या अर्थाने या प्रश्नांना प्रलंबित पंधरा वर्ष ठेवणाऱ्या माणसाला प्रश्न विचारायचा आहे. एम I D C टप्पा सहा पर्यंत चालली आहे, मरकळ एम I D C त्या ठिकाणी वाढत चालली आहे, शिक्रापूर रोड असेल, पुन्हा नाशिक रोड असेल, याचे मोठे प्रश्न प्रलंबित आहेत की बाबांनो चार हजार दोनशे पन्नास कोटीचा ह्या पठ्ठ्याने निधी खेड तालुक्यात आणला, तो निधी तुम्हाला दिसतोय का? माझा प्रश्न आहे, तुमच्या गावची शाळा आहे तशी आहे का? तुमच्या गावातली शाळा बदलली का? तुम्ही ज्या रस्त्याने आले ते रस्त्याचे खड्डे बदललेत का? तुमच्या गावातले जे आव असून पडलेले प्रश्न होते ते आहे तसेच आहेत. मग हे चार हजार दोनशे पन्नास कोटी गेले कुठे? हे चार हजार दोनशे पन्नास कोटीचे जे टक्केवारी गोळा झालेली आहे ती आता या निमित्ताने बाहेर येत चाललेली आहे. लोकांचंच घेतलेला माल आहे आणि तो आता लोकांपर्यंतच पोचवायचा आणि परत सत्तेत बसायचंय. त्यामुळे या लोकांनी आता निर्णय केलाय. हजारोनी लाखोनी तुमच्यापर्यंत आता पैशाचे पाकिटं येत आहेत. मला अनेक लोक येऊन भेटून सांगतायत की भाऊ आता पैसे चालू झालेत, करायचं काय? बाबांनो, आपला उमेदवार सर्वसामान्य कुटुंबातला आहे. विद्यमानांनी सांगितलंय तो कर्जबाजारी आहे, पण ही लढाई त्या उमेदवाराची नाहीये. ही लढाई तुमच्या आमच्या स्वाभिमानाची लढाई आहे. आणि या लढाईमध्ये खेड तालुक्याचा या क्रांतिसिंह हुतात्मा राजगुरूंचा स्वाभिमान महत्त्वाचा आहे का पैसा महत्त्वाचा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. त्यामुळं येत्या वीस तारखेला तुम्हाला सर्वांना तीन नंबर क्रमांक आहे, बाबाजी रामचंद्र काळे यांची मशाल आहे आणि या मशालीच्या पुढचं बटन दाबायचं आहे आणि मशालीचं पुढचं बटन दाबून या ठिकाणी तुम्हाला सर्वांना पैसा खोटा ठरवायचा आहे. ही विनंती या निमित्ताने मी तुम्हाला करतो आणि मला या ठिकाणी खात्री द्या, माझ्या कार्यकर्त्यांना देखील माझी अत्यंत कळकळीची विनंती आहे. पंधरा वर्ष मी या ठिकाणी या तालुक्याचा स्वाभिमानी लढा लढतोय. ऐंशी टक्के पैसे मी तुमच्या सर्वांच्या सर्वसामान्य माणसांच्या गरजासाठी खर्च करतोय उत्पन्नातले. पण माझा तुम्हाला कळकळीची विनंती आहे बाबांनो, तिकीट मला राष्ट्रवादी पक्षाने नाकारलेलं नाही, चुकीचा गैरसमज करू नका. या तालुक्याची जागा ही शिवसेना पक्षाला गेलेली आहे आणि त्याची उमेदवारी सचिन भाऊ मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो की अत्यंत प्रामाणिक आणि शिवसेनेमध्ये ज्याला रेटिंग जास्त आहे अशा माणसाला आपण दिलेली आहे. खऱ्या माणसाची निवड तुम्ही केलेली आहे. त्यामुळं बाबांनो, या सभेच्या निमित्ताने कळकळून विनंती करतो, आपण शेतकऱ्यांची मुलं आहोत. आपल्याला शेतीमध्ये काय शिकवलं जात आहे? कोणीतरी एखाद्या बटाट्याच्या फोडीने स्वतःला मातीमध्ये गाडावं लागतंय, त्यानंतर चांगलं पीक फुलतंय. या तालुक्यामध्ये स्वाभिमानाने जर तुम्हाला आमच्या लेकरांना त्या ठिकाणी एम I D सीत नोकऱ्या लागत असतील, तुम्हाला हक्काचं त्या ठिकाणी शाश्वत रोजगार पाहिजे असेल, उत्पन्नाला शाश्वत बाजार त्या ठिकाणी पाहिजे असेल, तर येत्या वीस तारखेला तुम्हाला मशालीच्या चिन्हापुढचं बटन दाबावं लागेल. या लढ्यामध्ये रडत नाहीचं नाही तर लढत राहायचंय आणि जो जो माझा खंदा समर्थक आहे तो माझ्याबरोबर या लढ्यामध्ये राहील अशी त्या ठिकाणी खात्री व्यक्त करतो. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की बाबाजी शेठला निवडून आणण्यासाठी जे जे या ठिकाणी तयार आहेत त्या सगळ्यांनी हात वर करायचा आहे.